आमचा वाडा जो की खूपच वर्षापूर्वीचा आहे आणि ह्या वाड्याचं अजून आम्ही आता बांधकाम केलेलं नाही आहे. हा तुम्ही बघू शकता, अजून पण मातीचा वगैरे आहे अजून. आणि आम्ही शाळेत असल्यापासूनचा हा वाडा आहे जो की अजून आम्ही रिनोव्हेट केलेला नाही आहे. हा मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवतेच वगैरे आहे त्यांच्याकडे. तर चला तर मग माझ्या घराच्या आतमध्ये मी तुम्हाला घेऊन येत आहे. तर हे आहे माझ्या घराचं एंट्रन्स. आता तुम्ही बघू शकता, हे माझ्या घराचं पूर्ण अंगण आहे आणि या अंगणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ही झाडं आहेत. हे सदाफुलीचं झाड आहे. जेव्हा मी लहान होतो तेव्हापासूनची हे झाड आहे आणि अजूनही तसंच आहे. आता थोडंसं याचं पानं वगैरे कमी झालेली आहेत, पण फुलं वगैरे तेवढ्याच प्रमाणात ह्याला धरतात. हे तुम्ही बघू शकता, खडी वगैरे थोडंसं घराचं काम चालू आहे, त्यामुळे हे तुम्हाला दिसेल. ही आमची तुळस आणि इथे विविध प्रकारची अशी झाडं लावलेली आहेत. ही माझ्या पप्पांनी लावलेली आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, हे झाड खूपच आकर्षक आहे, कारण आम्ही हे ह्याला फोटोशूटसाठी यूज करतो घरचे सर्व. हे झाड खूप शोभेच्या ह्याच्याने असं लावलेलं आहे आम्ही. हे तुम्ही बघू शकता, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे कसलं झाड आहे? हे आहे कोकम, ज्याच्यापासून आपण कोकम बनवतो. तर रातांबीचं झाड आहे हे. आणि हे लकीली आमच्या एकदम घराच्या समोरच आहे, जे की मी तुम्हाला दाखवते. केवढं मोठं झालंय बघा. आम्ही लहान असताना हे एवढंसं होतं, पण आता याला खूप असे रातांबे ह्याचंच आम्ही कोकम तयार करतो, जे की ह्या वर्षी कोकम आम्हाला मिळालेलं नाही, म्हणजे ह्याला धरलेलेच नाही रातांबे. तशाच प्रमाणे ह्याच झाडाच्या बियांपासून हे एक झाड तयार झालेलं आहे. आता हे माझे पप्पा ह्याला इथून काढून दुसरीकडे मे बी लावतील किंवा हे इथेच ठेवून देतील. हे हे झाड जे आहे तर हे स्नेक प्लांट आहे, जे की आपण सर्वजण बोलतो. हे एक इंडोर प्लांट आहे. मी पप्पांना आता घरी आल्यानंतरच बोलले होते की हे आपल्याला घराच्या आतमध्ये लावायचं आहे, कारण हे झाड जे आहे ह्याचं घराच्या आतमध्ये खूप इम्पॉर्टन्स आहे. आणि हे जे प्लांट आहे हे आपण खूप सिटीमध्ये किंवा शहरामध्ये बघतो, लोक घरामध्ये ठेवतात, जिममध्ये यूज करतात, ऑफिसेसमध्ये वगैरे यूज करतात. तर हे आमच्याकडे खूप प्रमाणात आहे, पण हे आपण सिटीमध्ये सर्व हे विकत आणतो. आणि हे तुम्ही बघू शकता, हे ज्या वेली आहेत ह्या सर्व काकडीच्या आहेत, ह्या माझ्या पप्पांनी लावलेल्या आहेत. आणि हे आता ते हे लावून सर्व मुंबईला गेले होते, त्याच्यामुळे ते आता त्याचं थोडं काम बाकी राहिलेलं आहे. ही जी आहे तर हे कसं रानटी एक आलेलं आहे. I think हे नाचणीचं आहे, मला पप्पांना विचारावं लागेल हे कसलं झाड आहे. आणि हा माझ्या आईने पाठवून तुम्हाला आवाज दिलेला आहे की हे नाचणीचं झाड आहे. हे आहे ते सर्व भेंड्याची झाडं आहेत, जे की ऑर्गॅनिक भेंडी आहे. आपण जी भेंडी बघतो ते सर्व केमिकलवाली असते. तर ही ऑर्गॅनिक भेंडा कसा दिसतोय तुम्ही बघू शकता. हे खूप धरले होते, पण आता आम्ही गणपतीमध्ये याचं भाजी वगैरे केली. आणि हे थोडे छोटे छोटे पालक होते, पण हे I think हे डॅमेज झालेले आहेत सर्व. तर असं हे माझ्या घराच्या फ्रंट साईडचं सर्व व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सर्व पूर्ण डिटेलमध्ये दाखवते. हे माझं अंगण आहे. ह्याला
हे खूप असं सुंदर आणि प्रशस्त असं अंगण घराला आहे माझ्या.
वगैरे काढण्यासाठी आमच्याकडे एक बॅकग्राऊंड आहे. चला तर मग आपण घराच्या आतमध्ये येऊया. आणि ह्या घराच्या बद्दल मी तुम्हाला सांगायचं जर म्हटलं तर हे घर आमचं I think आता आमचं दोन दिवसापूर्वीच ह्याच्यावरती थोडंसं बोलणं झालं होतं की ह्या घराला एकशे सात वर्ष पूर्ण झाली असं म्हणजे म्हणतात माझे काका वगैरे पप्पा वगैरे. तर ह्याच्यावरती आम्ही आता प्लॅन करणार आहोत की पुढच्या गणेशोत्सवला ह्याच्यावरती काहीतरी क्रिएशन करून आम्ही डेकोरेशन गणपतीचं बनवणार वगैरे आहोत. तर हे घर जे आहे हे माझ्या आजोबांच्या काळापासून आहे आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली ह्या घराला आम्ही हे मातीचं होतं, ह्या घराला आम्ही चिरेबंदी करून टाकलं एकोणीसशे त्र्याऐंशीला. आणि हे घर आहे एकोणीसशे सतराचं, पण I don't know की मला माहीत नाही आहे की हे एक्झॅक्टली त्याचं इयर वगैरे काय आहे हे. आणि आता हे माझं जे घर आहे हे कौलारू आहे सर्व, कौल म्हणजे एक कोकणी कौलारू पद्धतीची घरं तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या बाजूची घरं पण तुम्ही बघू शकता. हे सर्व आमच्या म्हणजे जे आमचे चुलत काका वगैरे त्यांची घरं आहेत सर्व. हे असे आमची पाच खानविलकरांची घरं आहेत आणि मध्ये आमची ही पाण्याची टाकी आहे, मी तुम्हाला ती डिटेलमध्ये दाखवतेच. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते की हे जे माझं घर आहे तर ह्याला आता आम्ही गणपतीमध्ये सर्वजण आलो होतो, तर ह्याला पप्पांनी कलर वगैरे सर्व काढून ठेवलं होता, थोडंसं नवीन असं केलं होतं. आणि हे एकोणीसशे त्र्याऐंशीला जेव्हा आम्ही चिरेबंदी बांधलं त्यानंतर आता आम्ही याला थोडंसं माझ्या दादाने वगैरे ह्याला रिनोव्हेट केलेलं आहे. आणि त्यानुसार आम्ही आता मी तुम्हाला दाखवते की रिनोव्हेशन आम्ही घराचं काय काय केलं. ॲक्च्युली मला तुम्हाला ह्या घराचं जे मातीचं घर होतं ते पण दाखवायचं होतं, आणि पण ते मला काही कारणामुळे इथे येणं पॉसिबल नाही झालं आणि ते दाखवायला मिळालं नाही. पण मी तुम्हाला आता जे रिनोव्हेट केलेलं घर आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. जे की एक पन्नास रुपयाचं रोप होतं आणि ते आणून इथे आम्ही लावलं होतं. पण आता ते झाड जर तुम्ही बघाल तर खूप मोठं झालेलं आहे आणि खूप म्हणजे ह्याला जवळजवळ आता मला माझे पप्पा सांगत होते की याला जवळजवळ पाचशे एक चिकू जातात, पण एक पण चिकू आम्हाला खायला मिळत नाही कारण माकड सर्व ते चिकू खाऊन जातात. आणि आता पण तुम्ही बघाल ह्याच्यावरती काही छोटे छोटे चिकू आहेत पण ते अजून तयार झालेले नाहीयेत. पण हे झाड खूपच जेव्हा धरतं तेव्हाच मी तुम्हाला एक जर मला पॉसिबल झालं तर व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेनच. आणि इथे एक नारळ आहे आमची, तर हे नारळ तर आमच्या एकदम घरातलेच आहेत आणि ते पडतात तेव्हा किंवा माझे पप्पा याच्यावरती चढतात पण. आणि आम्ही इथे एक टाकी बसवलेली आहे टॉयलेटच्या वरती, जी की आमचं कनेक्शन डायरेक्ट बाथरूममध्ये नळ घेतलेला आहे. हे पण आत्ताच आम्ही सर्व केलेलं आहे. थोडं सर्व म्हणजे यूज करायला सर्व आपल्याला इझी जातं. इथे आम्ही सर्व भांडी वगैरे घासतो.
हे भांडी घासण्यासाठी वगैरे यूज होतं आणि तिकडे कपडे वगैरे धुतो.
हे नदीचा पाईप.
तर असं अशा प्रकारे हा आहे माझ्या घराचा पूर्ण परिसर, म्हणजे आजूबाजूचा सर्व परिसर. आणि ह्या घराची ही साईड पण तुम्ही बघू शकता, अशी साईड आहे, एकदम स्लोपिंग टाईप घर आहे, कौलारू. तर नॉर्मली तुम्हाला कोकणात अशाच टाईपची घरं बघायला मिळतात, जी की आपण कोकणामध्ये प्रत्येक ठिकाणी अशीच घरं बन बघतो. हा आमचा वाडा आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आता सध्या लाकडं वगैरे ठेवतो. जी आम्हाला जेवढी आम्हाला यूज आहे तेवढी आम्ही लाकडं वगैरे ठेवतो. इथे ही जी पानं आहेत ही अळूची पान, वडीची पानं आहेत, जी की आता सर्व जे पाहुणे आले होते ते सर्वजण घेऊन गेलेत आणि सर्व आता ते रिकामी झालेली आहेत झाडं. तर आता परत कधी येतील तेव्हा आपण त्याचा एक व्हिडिओ घेऊ, ठीक आहे. तर तुमच्या घराला ॲक्च्युली दोन मागच्या साईड आहेत, ती साईड एक आणि ही साईड एक. जर खूप लोकं आली तर इथे आम्ही सर्व बाथरूम वगैरे बनवलेले आहेत. हे स्ट्रक्चर आहे आमच्या घराचं, तुम्ही बघू शकता. हे माझ्या आईने सर्व केळी वगैरे लावले. ती जी केळी आहे ती थोडी आपण जे बाजारात मिळतात ना त्या टाईपची आहे, ती बघू शकता. वसईची केळीची हे आहे, ब्रीड आहे हे. आणि हे माझ्या आईने लावलेली झाडं आहेत सर्व. हे पेरूचं झाड हे खूप आम्ही शाळेत असल्यापासूनचं आहे आणि हे खूपच असं मोठं होतं, पण ते आता कट केल्यामुळे थोडं कमी. खूप पेरू धरायचे या झाडाला. हे नारळीची झाडं, हे म्हणजे सर्व आमचंच आहे. त्यानंतर हे असं चिऱ्यांचं एक स्ट्रक्चर बनवून आम्ही इथे जायला एक रस्ता केलेला आहे. इथे पण आम्ही एक असं म्हणजे चेंजिंग रूम सारखं केलेलं आहे. इथे पाणी तापवतो. आमच्या घरामध्ये एक जवळजवळ शंभर एक माणसं आहेत, त्याच्यामुळे सर्व एकत्र आल्यानंतर सर्वांना एकच बाथरूम यूज करायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्ही इकडे पण सर्व बाथरूम वगैरे असे बनवून घेतलेले आहेत. म्हणजे गेस्ट वगैरे कोण आले तर ते इकडे यूज करतात. हा बाथरूम आहे, हा आहे टॉयलेट. आता हे सर्व आम्ही मुंबईला जाताना हे सर्व बंद करून जाणार. हा हा एक एक्स्ट्रा बाथरूम आहे आणि इथे सर्व पाणी वगैरे भरून ठेवतो आम्ही, म्हणजे की इथे कोण आलं तर चेंज वगैरे करू शकतं. तर चला मग, ह्या झाडाला तुम्ही ओळखतच असाल I think. हे जे झाड आहे हे आहे सुरणाचं झाड. तर ह्या ह्याच्या पानांची पण भाजी खूप छान होते आणि हे हे जेव्हा उन्हाळ्यामध्ये पूर्ण सुकून जातं तेव्हा ह्याच्या खाली त्याला आपण खणून त्याच्यामधून ते सुरण काढला जातो आणि त्याची भाजी पण खूप छान होते. तर ते जेव्हा कधी काढले जातील ते मी तुम्हाला दाखवेनच, किंवा काही जणांना ते माहिती असेल. तर अशा प्रकारे हे माझं पूर्ण घर आहे. हा माझ्या पूर्ण घराचा पाठचा पार्ट आहे, तुम्ही बघू शकता. हे पाठच्या साईडने आम्ही पत्रे वगैरे लावलेत, कारण माकड येऊन सर्व कौलं फोडून जातात. जर आम्ही इथे नसलो तर थोडा प्रॉब्लेम होतो. आणि तुम्ही इकडे पाटी बघू शकता. हे मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेनच किंवा मी उद्याच ह्याच्यावरती थोडंसं शूट करेन. मागे नारळीची वगैरे सर्व झाडं आहेत, सुपारीची झाडं आहेत, दालचिनीचं झाड आहे, लिंबाची झाडं आहेत. हे मी तुम्हाला डिटेलमध्ये उद्या दाखवेन सर्व. ओके, तर चला तर मग.
आता मी तुम्हाला माझ्या घराचं थोडंसं बॅकग्राऊंड दाखवते. तर हे जे आहे हे लिंबाचं झाड आहे, पण I think त्याला लिंब धरत नाहीत. आणि हे कडुनिंबाचं झाड आहे, ती अळूची पानं आहेत. ह्या खूप मोठ्या केळी आहेत, त्या पण माझ्या आईने लावल्या. तुम्ही बघू शकता केवढे मोठे घड आहेत धरलेले. आणि हे पण थोडंसं पाठच्या पाठमध्ये येतं घराच्या सर्व. हे केळीचे घड बघू शकता, पण हे खायला आम्ही कोणीच इथे नसतो, त्याच्यामुळे हे कोणीतरी काढून घेऊन जातं किंवा हे माकड येऊन त्यांचं काम करून जातं. हे तुम्ही बघू शकता, ह्या केळ्यांची किंमत खूप म्हणजे बाजारात जर तुम्ही बघाल तर हे आपल्याला खूप एटी रुपीज डझन वगैरे मिळतात, पण इथे तुम्हाला ऑर्गॅनिकली सर्व बघायला मिळतं. म्हणजे एक बोलतात ना, गावचं लाईफ खूप चांगलं आहे, कारण आपल्याला इथे केमिकल फ्री सर्व खायला वगैरे मिळतं. तर ही केळी बघा किती आहेत, म्हणजे इथे खायला माणसं नाही आहेत आणि केळ्यांचे घड आहेत. जे म्हणजे शेती आहे ती दाखवायला नेत आहे. तर आता हे खूप कोइन्सिडेंटली होतं की आम्ही कधी इथे येतो तेव्हाच हे व्हिडिओ वगैरे बनवायला मिळाला मला. आणि ह्यावेळी तर मला म्हणजे व्हिडिओ पकडायला माझा भाऊ होता, मोबाईल पकडायला सॉरी, त्याच्यामुळे मला हा बनवणं पॉसिबल झालं. तर इथे बघू शकता तुम्ही, हे सर्व हळद लावलेली आहे, जी की एकदम ऑर्गॅनिक हळद आहे. आपण बाजारात हळद घेतो ती कलरवाली असते, ही ऑर्गॅनिक हळदीची पानं आहेत. आणि हे हळदीचं पान आपण जेव्हा खिरीमध्ये टाकतो तेव्हा त्याला खूप चांगली टेस्ट येते. हे जे आहे ते तुम्ही बघू शकता, पूर्ण हळदच लावलेली आहे. तर चला आता मी तुम्हाला आमच्या अजून काही झाडं वगैरे दाखवते. ही आहे आमची शे शेणकी. शेणकी म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये सर्व गुरांचं शेण असतं, ते टाकलं जातं आणि ह्याच्यामध्ये एक तुमचं नॅचरल फर्टिलायझर तयार होतं, म्हणजे शेणखत बोलतात ज्याला, तर ते तयार होतं आणि ते आपण जेव्हा शेती करतो त्यासाठी ते यूज होतं. तर हे खूप चांगलं आहे आणि ऑर्गॅनिक खत आहे. नॉर्मली तुम्हाला बघून वाटेल, माहितीच असेल, शी वाटेल की काय हे दाखवते, पण हे खूपच म्हणजे बोलतात ना ऑर्गॅनिकसाठी ऑर्गॅनिक खत हे आहे. तर आता हे जे तुम्ही बघता आहात, इथे एक पेरूचं खूप मोठं झाड आहे, हे पण आमचंच आहे. ऍक्च्युली ही जी शेती दिसते इथे लावलेली खाली, आणि ही जी झाडं आहेत ही सर्व आमचीच आहेत. तर इथे नारळीची झाडं माझ्या आईने लावलेत. आता ही कधी मोठी होतील आणि कधी याला नारळ धरतील तेव्हा जर पॉसिबल असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच. हे अननस आहेत इथे लावलेले, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला जवळजवळ एक दहा बारा अननस धरले होते असे माझे पप्पा सांगत होते मला. तर हे धरतात आणि हे अननसाचं झाड तुम्ही बघू शकता की कसं आहे, ह्याच्या बरोबर मिडलवाल्या पार्टमध्ये अननस येतात आणि खूपच छान वाटतं ते जेव्हा येतात तेव्हा, नॅचरल एक.
आता मी तुम्हाला एका खास ठिकाणी नेत आहे आणि ते म्हणजे फणसाचं झाड, जिथे आम्ही तासन तास बसून गप्पा मारतो आणि आजूबाजूची शेती दाखवते तुम्हाला.
एकदम. तर ही नारळीची काही झाडं लावलेली आहेत. ही जी भात शेती आहे ही सर्व आमची आहे आणि थोडीफार शेती आम्ही करतो. जसं की आपल्याला इयरली वर्षाला जेवढं भात वगैरे लागतं ते आम्ही सर्व इथे पिकवण्याचा प्रयत्न करतो. आई पप्पा इथे थोडे दिवस असल्यामुळे ते करतात. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की हे हे आहे हे पूर्ण फणसाचं झाड आहे. तर हे फणसाचं झाड आहे, तर ह्याची एक तुम्हाला मी खासियत सांगते. हे जे फणसाचं झाड आहे हे आहे कापा फणस. आणि कापा फणस म्हणजे काय, तर हा जो गरा असतो हा पूर्ण असा ड्राय असतो, हा असा बरका म्हणजे एकदम असा पातळ गरा नसतो. आणि हे पूर्ण वाडीमध्ये हे एकच आमचं झाड आहे आणि हे आमचं झाड आहे. इथून सर्वजण फणस नेतात, म्हणजे मागतात लोक की आम्हाला पाहिजे. वटपौर्णिमेला काप्या फणसाचं खूप इम्पॉर्टन्स आहे. तर हे खूप वर्षानुवर्ष लावलेलं हे झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि म्हणजे हे बोलतात ना की अजून किती वर्ष हे झाड आणि खूप फणस धरतात याला, खूपच स्पेशल झाड आहे हे. त्यामुळे तुम्हाला गाड्या वगैरे इथे दिसणार नाही. आता ही जेव्हा भात शेती रेडी होईल किंवा तयार होईल तेव्हा तुम्हाला ते सर्व गोल्डन कलरचं दिसेल. आता जे ग्रीनरी दिसते ती सर्व सोनेरी कलरमध्ये कन्वर्ट होईल. आणि आता ही तुम्ही बघू शकता ही आमची पूर्ण वाडी आहे. तर ह्यामध्ये जवळजवळ एक पन्नास एक पंधरा एक सॉरी पंधरा एक घरं आहेत. आणि ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वाड्यांची नावं आहेत. तेलीवाडी, शिंगारवाडी आणि आगरकरवाडी. तर आम्ही राहतो ती आगरकरवाडी. ही आहे ही तेली लोकांची सर्व घरं आहेत. आणि सर्वांची घरं खूप मोठी मोठी घरं आहेत. सर्वांच्या घराच्या बाजूला शेती वगैरे आहे प्रत्येकाची. कोकणातली ही खूप चांगली खासियत आहे की घराच्या बाजूला शेती, त्यामुळे आपल्याला कुठे लांब जावं लागत नाही शेती वगैरे करण्यासाठी. आणि इकडे तुम्ही खाली बघू शकता हे एक नवीन घर झालेलं आहे. तर किती सुंदर घर बांधलेलं आहे हे बघू शकता. आणि त्याच्या समोरच इथे सर्व त्यांनी भाजीपाला वगैरे केलेला आहे. हे सर्व आमचीच खालची जमीन सर्व आमची आहे. आणि ही एक म्हणजे आम्ही आता शेती वगैरे करत नाही, त्यामुळे हे सर्व असेच गवत वगैरे आलेलं आहे तिथे. आणि कधी जेव्हा म्हणजे आम्हाला काय भाज्या वगैरे लावायच्या असेल तर आम्ही याचा यूज करतो. आणि हा आता आमच्याबरोबर बसलेला आहे. जेव्हापासून मी व्हिडिओ बनवते तेव्हापासून हा व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे माझं गाव गोळवशी गाव आहे आणि त्याच्यामध्ये ही आमची पूर्ण वाडी आहे. तर वाटलेलं की गावाला आलोय तर आपण एक व्हिडिओ बनवूयाच. तर अशा प्रकारे इथे तुम्ही अजून एक वरती बघू शकता, हे जे मोठ्या मोठ्या झाडांचं कुंपण दिसतंय तर त्याच्या आतमध्ये पण आम्ही काही केळी आणि नारळीची झाडं लावलेली आहेत. तर ते हे सर्व माझ्या आईचं मेहनत आहे आणि पप्पांची. तिला खूप झाडांची आवड आहे, त्याच्यामुळे ती सर्व झाडं वगैरे इथे लावते. आणि आम्ही मे महिन्यात जेव्हा येतो वगैरे तर ह्या फणसाखाली बसून तासन तास गप्पा मारतात किंवा रात्री कुठे पुरुष मंडळी फिरायला निघाली तर हा त्यांचा स्टॉप आहे. इथे आम्ही गाड्या वगैरे सर्व पार्किंग करतो. आता सर्व लोक कालच गे आम्ही मे महिन्यात जेव्हा येतो वगैरे तर ह्या फणसाखाली बसून तासन तास गप्पा मारतात किंवा रात्री कुठे पुरुष मंडळी फिरायला निघाली तर हा त्यांचा स्टॉप आहे. इथे आम्ही गाड्या वगैरे सर्व पार्किंग करतो. आता सर्व लोक कालच गेल्यामुळे तुम्हाला गाड्या वगैरे इथे दिसणार नाही. आता ही जेव्हा भात शेती रेडी होईल किंवा तयार होईल तेव्हा तुम्हाला ते सर्व गोल्डन कलरचं दिसेल. आता जे ग्रीनरी दिसते ती सर्व सोनेरी कलरमध्ये कन्वर्ट होईल. आणि आता ही तुम्ही बघू शकता ही आमची पूर्ण वाडी आहे. तर ह्यामध्ये जवळजवळ एक पन्नास एक पंधरा एक सॉरी पंधरा एक घरं आहेत आणि ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या वाड्यांची नावं आहेत. तेलीवाडी, शिंगारवाडी आणि आगरकरवाडी. तर आम्ही राहतो ती आगरकरवाडी. ही आहे ही तेली लोकांची सर्व घरं आहेत आणि सर्वांची घरं खूप मोठी मोठी घरं आहेत. सर्वांच्या घराच्या बाजूला शेती वगैरे आहे प्रत्येकाची. कोकणातली ही खूप चांगली खासियत आहे की घराच्या बाजूला शेती, त्यामुळे आपल्याला कुठे लांब जावं लागत नाही शेती वगैरे करण्यासाठी. आणि इकडे तुम्ही खाली बघू शकता हे एक नवीन घर झालेलं आहे. तर किती सुंदर घर बांधलेलं आहे हे बघू शकता. आणि त्याच्या समोरच इथे सर्व त्यांनी भाजीपाला वगैरे केलेला आहे. हे सर्व आमचीच खालची जमीन सर्व आमची आहे आणि ही एक म्हणजे आम्ही आता शेती वगैरे करत नाही त्यामुळे ही सर्व असेच गवत वगैरे आलेलं आहे तिथे. आणि कधी जेव्हा म्हणजे आम्हाला काय भाज्या वगैरे लावायच्या असेल तर आम्ही याचा यूज करतो. आणि हा आता आमच्याबरोबर बसलेला आहे. जेव्हापासून मी व्हिडिओ बनवते तेव्हापासून हा व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे माझं गाव गोळवशी गाव आहे आणि त्याच्यामध्ये ही आमची पूर्ण वाडी आहे. तर मला असं वाटलेलं की गावाला आलोय तर आपण एक व्हिडिओ बनवूयाच. तर अशा प्रकारे इथं तुम्ही अजून एक वरती बघू शकता हे जे मोठ्या मोठ्या झाडांचं कुंपण दिसतंय तर त्याच्या आतमध्ये पण आम्ही काही केळी आणि नारळीची झाडं लावलेली आहेत. तर ते हे सर्व माझ्या आईचं मेहनत आहे आणि पप्पांची. तिला खूप झाडांची आवड आहे त्याच्यामुळे ती सर्व झाडं वगैरे इथे लावते. आणि
हे जे दादा येत आहेत ना, ह्यांचा मी गणपतीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उल्लेख केलेलाच आहे. चला तर मग बघू ते काय बोलतात.
आहेत आमच्या इथले, ह्यांना एक मान दिलेला आहे की तुम्ही गणपतीचा प्रसाद तुम्हीच वाटायचा. आणि अशा प्रकारे हे ते आता बघायला आलेत की आम्ही नक्की काय करतोय, कसलं शूटिंग करतोय वगैरे. तर तुम्ही बघू शकता आम्ही त्यांना गपचूप थोडंसं शूट करतो. तर बघा तुम्ही, ह्यांना आम्ही प्रसाद वाटण्याचं काम देतो. आता काहीतरी कमेंट करतील तेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन. हो दादा,
हा.
काय
काय काय कसल्या बातम्या चालल्या?
बातम्या देते मग मी, मग न्यूज चॅनल आहे माझा. मग मग दादा जरा मला तू सांग या फणसाचं महत्व, या फणसाचं जरा महत्व सांग.
काय?
तुम्ही असल्यापासून हा फणस आहे, लहान असल्यापासून काय बोलतो, काय
मग मग काय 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 हो, बरोबर.
काही पण. किती वर्ष झाली या फणसाच्या झाडाला?
जवळजवळ चाळीस
हा, पन्नास वर्ष जुना.
हे झाड आहे म्हणजे.
नाव किती किती पिढ्यांचा आता काय
कुठलं? हा, आणि तुम्ही हे जे झाड बघताय ह्याला आम्ही ढोनिया फणस बोलतो, जिथे की थोडंसं बोलतो की इथे एक भूत वगैरे आहे, पण तसं काय मला जाणवलेलं नाहीये.
हां.
आणि हे जे झाड आहे हे बरक्या फणसाचं आहे आणि इथून आमच्या इथून रोड जातो एक, तर इथे लोक म्हणजे गाड्या वगैरे घेऊन येतात जातात, हे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे वरती तुम्हाला डोंगर सर्व दिसतोय, इथून आमची गाडी येते, ज्याला की लाल परी आपण बोलतो, ती सर्व या डोंगरातून येते आणि डोंगराच्या पाय पायथ्याशी असं आमचं हे गाव वसलेलं आहे. तर तुम्ही मला सांगालच कमेंट करून की आमचं गाव तुम्हाला कसं वाटलं किंवा आमच्या घरी आमची घरं तुम्हाला कशी वाटली, हे तुम्ही मला कमेंट करून सांगालच. आणि हे.
लवकरच मी माझ्या घराचा व्लॉग घेऊन येणार आहे आणि जर तुम्हाला हा माझा घराचा आजूबाजूचा निसर्ग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया द्या.